फुटल्यानंतर साऊंड सिस्टीम लावू नका कृपया करून. वेळेचं बंधन आपण करायला पाहिजे.
साऊंडवाले सज्ज व्हा. साऊंड वगैरे काही लावायचं नाही. अरे बोल बजरंग बली की जय. माईकवर बोलू नका. बोल बजरंग, अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
मुरगुड येथे मंडलिक युवा मंचची लाखाची दहीहंडी संघर्ष ग्रुपने फोडल्यानंतर सर्वांचे लक्ष लागले होते ते आजरा येथील राघव सरदेसाई युवा मंच यांच्या लाखाच्या दहीहंडीकडे. राघव सरदेसाई युवा मंच हे पहिलेच वर्ष होते, पण तरी देखील आयोजकांकडून नेटके नियोजन करण्यात आले होते. गडहिंग्लजचे दोन बलाढ्य संघ नेताजी पालकर व्यायामशाळा आणि संघर्ष ग्रुप यांच्यासह आजरा शहरातील आणि तालुक्यातील विविध पथकांनी या उत्सवात सहभाग घेतला होता. अखेरीस नेताजी पालकर व्यायामशाळा व संघर्ष ग्रुप यांच्यामध्ये लढत झाली आणि नेताजी पालकर व्यायामशाळेने बाजी मारत राघव सरदेसाई युवा मंच दहीहंडीचे मानकरी ठरले. या प्रसंगी काही प्रमुख मंडळींनी Kolhapur Liveच्या माध्यमातून विजयाबाबत प्रतिक्रिया दिल्या.
जे ठरवले ते होणार म्हणजे होणार. हे आमचं नेताजी पालकरचं जे जे आहे ना ते शंभर टक्के होणार. कोण पण आयरा गैरा जरी आला तर ते काय फरक पडत नाही.
नेताजी पालकर मंडळाचं गाणं लावायचं आहे.
नेताजी पालकर व्यायामशाळेची मुलं गेले दीड दोन दीड दोन महिने प्रॅक्टिस चालू आहे आमची.
टेबल काढून द्या लवकर. चला राघव भैया, बक्षीस आणा.
तर या वर्षी आमचा
राघव सरदेसाई
आमदार जयश्री आपले चंद्र मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील साहेबांची जी तीन लाखाची हंडी आहे आणि आपले खासदार साहेबांची कोल्हापुराची चोवीस तारखेला हंडी होणार आहे.
व्यायामशाळा सॉन्ग.
हे दोन हंडी आमचं मेन टार्गेट असते. ते हंडी फोडण्याचा मानस आम्ही बाळगूनच प्रॅक्टिस करत असतोय. काल आमचा थो पावसामुळे थोडाफार आमचा थर डगमगला, परंतु आम्ही खस न खचता पुन्हा आज उभारलो आणि आज हे आजरा येथील हंडी फोडून पुन्हा आम्ही नेताजी पालकर व्यायामशाळेचं नाव व गडहिंग्लजचं नाव पुन्हा आम्ही पश्चिम महाराष्ट्रात करण्याला सज्ज झालेलो आहे.
आजच्या विजयानंतर कितपत विश्वास वाढलेला आहे?
आजच्या आज जर बघितला, आज जे आमचे सगळे थर लागल्यात, अशा भर पावसात आमचे सगळे थर कडक लागलेले आहेत. याच्यावरनं आम्ही नक्की
आज नेताजी पालकर व्यायामशाळेने आजाऱ्याची मानाची हंडी फोडून श्री गणेशा केलेला आहे व तीन लाखाची जी शिवाजीराव पाटलांची, आमदार शिवाजीराव पाटलांची हंडी आहे, त्या हंडीला सुद्धा अशीच फोडून आम्ही आम्हीच जिंकणार.
रा राघव भैया, राघव भैया, बक्षीस वितरण लगेच घ्या, वेळ लावत बसू.